नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण मालविका आणि युनिवेज एकशे आठ मध्ये आज फवारणी आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज फक्त या प्लॉटमध्ये फक्त पांढरी माशीचं औषध नाही आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे धनप्रीत आपण इथं मारलंच नाही व्हाईट फ्लायसाठी, कारण की इथं आवश्यकताच नाही आहे. या मालविका आणि युनिवेज एकशे आठवर रोज शोषण करणारी किडी येत नाही, म्हणजे पिवळा मुजाक येत नाही शेतकरी मित्रांनो. पण शेतकरी मित्रांनो तेच कंटेन आहे इथंही, जोडिओ आहे, बोलजेड मिमेमॅक्टिन आहे शेतकरी मित्रांनो, आणि प्रो प्रोटॅश आहे आणि हमला आहे. इथे दुसरं कोणतेच आपण कंटेन घेतलेले नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर फवारणी मारताना आभाळ आला आहे झाकून शेतकरी मित्रांनो. आता पुन्हा औषध तयार करावं की नाही करावं याचा विचार चालू आहे. बघा, पाणी जर आला तर आपलं फवारणी राहून जाईल, कारण की एक साधारण पाच मिनिटाचा जरी शिरवा आला तर आपल्याला फवारणी करता येत नाही, कारण की पूर्ण ओलच होते याच्यात. तर आज आपल्याला अंदर जाता येते शेतकरी मित्रांनो. ही मालविका आहे बघा, मालविकाला आता शेंगा शेंगा आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा शेंगा पहा किती लागल्या, चांगली व्हेरायटी आहे बघा, शेंगा शेंगा आहे, शेंग अवस्थेत आहे आता. हे बघा, हे बघा शेंगा, हे बघा शेंगा, आणि पूर्ण तीन ते चार दाणी शेंगा आहे शेतकरी मित्रांनो. बघा हे चार दाणी शेंगा आहे, एक दोन तीन चार दाणी, चांगली व्हेरायटी आहे. हे बघा, आणि काही आता काही चलप जे आहे ते पण शेंगीमध्ये रूपांतर होत आहे धीरे धीरे. बघा शेतकरी मित्रांनो, आता या व्हेरायटीला मालविका आणि युनिवेज एकशे आठला आता आजच्या तारखेत सदुसष्ट सदुसष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होतात. आता फुल नाही, पासष्ट सत्तर दिवसामध्ये आपल्याला फूल दिसत नाही. हे बघा, कारण की ह्या शेंगीचा चलपीचा कार्यकाळ आहे. या अवस्थेत सूर्यप्रकाश पाहिजे शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण नाही पाहिजे, कारण की ओलावाही भरपूर आहे. हे बघा शेंगा शेंगा आहे, सत्तर टक्के शेंगा आहे शेतकरी मित्रांनो आणि काही चलपही आहे, कारण की अजून आज सदुसष्ट दिवस आहे, अजून चाळीस पन्नास दिवस आपल्याला पूर्ण बाकी आहे. या चाळीस पन्नास दिवसात पूर्ण तयार होऊन जाईल आपलं Soyabin. बघा, हे बघा, सत्तर दिवसात आता सदुसष्ट दिवसात सत्तर टक्के शेंगा आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, तुम्हाला शेंगा शेंगा दिसेल, मालिकाला शेंगा शेंगा आहे. आता ह्या शेंगा आपण आता प्रो पोटॅश मारलं शेतकरी मित्रांनो, आणि प्रो पोटॅशचे एकच काम आहे, सूर्यप्रकाश प्रकाश संश्लेषण करायला मदत आणि शेंग भराय भरण्यासाठी मदत होते. आणि याच्यातला जो क्लोरोफिल आहे शेतकरी मित्रांनो, पानातला हरिद्रव्य, तो हिरवाच राहतो शेतकरी मित्रांनो, कारण की प्रकाश संश्लेषण क्रिया फास्ट होऊन शेंग भरण्यास लवकर मदत होते शेतकरी मित्रांनो. प्रो पोटॅशच्या आपल्या Soyabin पिकाचा सर्वांगीण विकास होतो, पूर्ण भरून येईन आता सपाट्यानं, कारण की ओलावा भरपूर आहे आणि कोणतीच कीड नाही आहे. अळीचाही प्रादुर्भाव या पिकामध्ये जास्त झालेला नाही आहे शेतकरी मित्रांनो, अळी पण नाही आहे. बघा, तुम्हाला कात्रा दिसते का बघा, चांगली व्हेरायटी आहे हे, हे बघा. आणि जीव पण पडले शेतकरी मित्रांनो, हे बघा, खूप शेंगा शेंगा आहे. आता हे एक झाड जरी म्हटलं, हे बघा, हे एकच झाड आहे, हे बघा, हे एकच झाड आहे, बूट दिसत आहे तुम्हाला, हे एकच झाड आहे, हे बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे एकच झाड आहे. या झाडाला साधारण पन्नास शेंगा आहे शेतकरी मित्रांनो, जास्त नाही पाहिजे आपल्याला, पन्नास साठ शेंगा जरी असल्या तर आपल्याला ॲव्हरेज लागून जातो एकरी दहाचा, दहा अकराचा ॲव्हरेज, जास्त नाही पाहिजे. काय करता जास्त, कास्तकाराला जास्त पिकलं तर भाव नाही देते, पुन्हा कास्तकाराला भेटला आजपर्यंत भाव जास्त पिकलं तर नाही का, कमी पिकलं तर नाही भेटलं. म्हणून आपल्याच काही नाही, आपल्या खर्चाच्या मानानं जरी पिकलं तर लय आहे नाही शेतकरी मित्रांनो. आता काय बोलावं आता तुम्हीच सांगा आता, नाही आपल्या कामापुरतं पिकलं जा तिकडं, काय करायचं आहे, आपल्या खर्चाच्या मानानं पिकलं पाहिजे आपल्याला. हे बघा, शेंगा शेंगा काही नाही, दहा बाराचा ॲव्हरेज लाग म्हणा, मोकळे कर म्हणा, नाही विषय आपला. तर असा आहे शेतकरी मित्रांनो. मग आपलं मालविका पाहिलं ना तुम्ही, आता दाखवतो. हे बघा, शेंगा शेंगा आहे, पूर्ण वावरात शेतात शेंगा आहे. कारण की आज आपण फवारणी करताना शेतात फिरलोच, पूर्ण माल पाहिला. फवारणी करताना हातात काडी होतीच आपल्या, हे बघा पूर्ण शेंगाच शेंगा आहे आता, तणकट तर काहीच नाही आहे. आता धीरे धीरे दिसन तुम्हाला तणकट, कारण की आता कसं आहे, आता झाडाची Soyabin झाडाची वाढ आता काही होणार नाही. आता शेंगा अवस्था शेंगा शेंगा भरण, कारण की दिवसेंदिवस या झाडाचं आयुष्यमान कमी होत आहे. त्याच कारणानं आता आपल्या शेंगा भरणीकडे जास्त लक्ष केंद्रित करणार झाड आपलं Soyabin. हे बघा शेंगा, अरे शेंगा आता काय आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो, याला ऊन आवश्यकता आहे, जमीन आवरली पाहिजे. जमीन काय जमीन शेतामध्ये याच्यात जोपर्यंत मुया आवरणार नाही तोपर्यंत आपल्याला शेंगा जास्त भरताना दिसणार नाही, कारण की जिथं जमीन आवरलेली नाही राहत ना तिथं शेंगड होते शेतकरी मित्रांनो. पहा का नाही, तर आपली तर शेंगड नाही आहे म्हणा, बुरशी नाही आहे, काही आहेच नाही. आता पाणी नको याच्यात, जर पाणीच पाणी आला ना तर पण खतम विषय आहे आपला. काय मग हे मालविका न्यूनियज उन्नती हे काहीच नाही करत मग कोणत्याच व्हेरायटी का, कारण की सर्वात महत्त्वाचा घटक आहे निसर्गाचं वातावरण. निसर्गाचं वातावरणच नाही भेटलं तर आपण काहीच नाही करू शकत. आता हे मी फवारणी करू राहिलो याचा काही काही उपयोग होणार नाही. तर सोयाबीनचे भाव पण वाढणार आहे म्हणते वा, नाही वाढले पाहिजे. काय एकोणपन्नास पर्यंत आहे म्हणते सध्याच भाव, एकोणपन्नास पाच पर्यंत नाही. असं Soyabin आहे शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा तुमची प्रतिक्रिया सांगा, कसा वाटला आपला Soyabin, चांगला आहे ना? जास्त नाही पिकलं पाहिजे, बस दहा बाराचा ॲव्हरेज लाग म्हणा, विषय मोकळा मोकळा नाही. आता पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.